पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
काल मंत्रिमंडळाने सुधारित मंगळवेढा उपसा योजनेला सुधारित मान्यता दिली. कितपत खरी योजना होईल का नाही यावर तुमचं म्हणणं काय?
खरं तर आपल्या माध्यमातूनच हे कळतंय की सुधारित मान्यता मिळाली, तर जर सुधारित मान्यता मिळाली असेल तर त्यासाठी खरं तर सरकारला शुभेच्छा देतो की उशीर का होईना त्या ठिकाणी सरकारला थोडीफार तरी जाग आली. कारण या 24 गावातील लोक आज कर्नाटकला जाऊन त्या ठिकाणी तिथल्या मुख्यमंत्र्याची वेळ घेऊन आज त्या ठिकाणी मतदानावरती बहिष्कार टाकणं आणि अशा तीव्र स्वरूपाची पावलं उचलली जाणार होती आणि मग त्यावरती विविध बैठका, विविध प्रकारे त्या ठिकाणी रणनीती आखली जात असताना हा दिलाशाचं या ठिकाणी चित्र दिसतंय. परंतु ह्या दिलाशामधून ह्या निवडणुकीच्या 2-4 दिवस आचारसंहिता लागत असताना ह्याच्यातून खऱ्या अर्थानं या गेले 30-40 वर्ष हा प्रश्न प्रलंबित आहे. 2014मध्ये देखील राज्यपालांच्या सहीनं त्या काळात अध्यादेश निघाला होता, आता देखील अध्यादेश निघेल, त्यात नवीन काही वाटत नाही. परंतु प्रत्यक्षात काम सुरू होऊन ज्यावेळेस माझ्या शेतकऱ्याच्या घशाला पडलेली कोरड, त्या भागातल्या पिणाऱ्या पाण्याची असलेली कोरड आणि त्या शेतीची असलेली भूक भागवण्याचं काम ज्या दिवशी प्रत्यक्षात होईल त्या दिवशी मात्र नक्की त्या कामाचं समाधान व्यक्त होईल. परंतु आज आपल्याला अध्यादेश हा पूर्वीच होता आणि त्याला सुधारित अध्यादेश झाला आहे, तर खऱ्या अर्थानं त्याला मान्यता मिळाली तर त्याचं अभिनंदन. परंतु उर्वरित काम हे 5-7 महिन्यानंतर त्या निवडणुका होतील, त्यानंतर पूर्णत्वाला नेण्याची जबाबदारी त्या भागातील लोक ज्याच्यावर देतील ते पूर्णत्वाला नेतील.
आबा, स्वर्गीय भारत नाना भालकेंच्या विचाराचा वारसदार तुम्ही आहात असं देखील बोललं जात आहे आणि कालच भारत भालकेंनी गंडवागंडवी केली 24 गावाच्या पाणी प्रश्नाविषयी असं अवताडे समर्थकांकडून बोललं जातं.
नाही, या महाराष्ट्राची परंपरा आहे की या महाराष्ट्रामध्ये जे माणसं हयात नाही त्यांच्यावरती कधीही बोलू नये, परंतु काही सुसंस्कृतपणा कदा ठेवणं अपेक्षित आहे. आणि नानांनी खऱ्या अर्थाने 2009 पासून 14पर्यंत त्या पाणी प्रश्नासाठी लढा दिला. त्या लढ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी राज्यपालाचा आदेश देखील निघाला आणि त्यानंतर 14 ते 19 हे सरकार कोणत्या पक्षाचं होतं आणि 14 ते 19मध्ये का काम झालं नाही याचं देखील उत्तर त्याच कार्यकर्त्यांनी देणं अपेक्षित आहे. आणि मग ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार आलं त्यावेळेस 19 ते 22मध्ये त्यावेळेस त्या 35 गावाचा हा मूळ प्रश्न होता, त्यात आज 24 गावावरती आला. त्या 11 गावाचा प्रश्न या राज्याचे त्या काळचे तत्कालीन जलसंधारण मंत्री जयंत पाटील साहेब यांच्या माध्यमातून 11 गावाला कमी प्रमाणात का असेना पण पाण्याची सुरुवात झाली. हे महाविकास आघाडीच्या काळात हे काम झालं. आणि आता हे सरकार आता मावळत असताना हा आदेश अध्यादेश काढून जर या कामासाठी ज्यांनी ह्या कष्टा घेतल्यात त्यांच्याबद्दल बोलत असतील तर ते काय निषेधार्ह आहे. असं कोणीही कोणाबद्दल बोलू नये. आणि या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी ज्या ज्या लोकप्रतिनिधी आजपर्यंत काम केलं त्या प्रत्येकाने केलेलं कामाचं त्या ठिकाणी मूल्यमापन हे जनता करत असते. नानांनी केलेल्या कामाचं त्यानंतरच्या काळामध्ये नानांनंतर आता अवताडे साहेबांना त्या ठिकाणी संधी मिळाली आणि यानंतर माझ्यासारखा कार्यकर्ता असा विचार करतो की यांनी कामं केलेली ज्या टप्प्यावर नेऊन ठेवली त्याच्या पुढं काम नेणं आणि त्यातून सकारात्मक आणणं हा खऱ्या अर्थाने या काळामध्ये विषय घेणं महत्त्वाचं आहे.
निवडणुकीच्या तोंडावर ही मान्यता दिली म्हणजे इतके दिवस फडणवीस साहेब 2021 पोट निवडणुकीत त्यांनी सांगितले पहिल्या ह्याच्यात मी मंजुरी करून देतो. आता ही लोकसभा निवडणूक 4 दिवसावर असताना ही मान्यता दिली, कितपत तुम्हाला वाटतं? गेली 40 वर्षे योजना रखडलेली.
आपण जसं म्हणताय तसं आपल्याला सर्वांनाच इतिहास माहिती आहे, परंतु ह्यातून आपण आता सकारात्मक विचार करून आम्ही अपेक्षा करतोय की गल्लीपासून दिल्लीपर्यंत एकाच पक्षाचं सरकार असल्यामुळं आणि एक हाती कारभार असल्यामुळं तरी देखील हा देण्यासाठी एवढा विलंब झाला आहे. हे खऱ्या अर्थानं आपल्याला देखील त्या ठिकाणी वेगळं काही सांगायची गरज नाही, परंतु त्या ठिकाणी काम होणं हे त्या 24 गावाच्या लोकांना त्या ठिकाणी मिळालेल्या आनंदावरती त्या ठिकाणी आम्ही देखील त्या ठिकाणी आनंदी आहोत. परंतु हे काम ज्यावेळेस प्रत्यक्षात येईल आणि माझ्या शेतीला या शेतकऱ्याला जेव्हा पाणी मिळेल त्यावेळेस खऱ्या अर्थानं आनंद उत्सव साजरा करता येईल. आज हा आपल्याला कागदोपत्री आनंद उत्सव आहे, हा भविष्यात कितपत टिकल हे उद्याच्या काळात आपल्याला दिसून येईल. मला या निमित्तानं सरकारला देखील आपल्या माध्यमातून आव्हान करायचं आहे की सरकारने गेली 40 वर्ष ह्या आमच्या भागातल्या शेतकऱ्याची थट्टा लावली आहे, ते आता थट्टा थांबवून प्रत्यक्षात कामाला सुरुवात व्हावी ही अपेक्षा व्यक्त करतो.
आबा, काल 10 लाख साखर, सॉरी, कारखाना.